नाही लावणार.
अरे खय फटाके हो, आम्ही सगळेजण पुढे होय.
ए ते इथं बघ दाखवलेलं का?
बस रे.
सगळ्यांनी घे. सगळ्याला.
कसो?
असं आहे, हा. सगळ्याला.
ए साईड हो ना.
होय.
अरे एकच ना.
खाली आता फुल घाल.
आम्ही एक एक लावूया.
कर्याक लाव.
करायला लागल्या.
बाकीचे देव एक एकच लावूया आपण, तो एकच आणला फक्त, एक उचलू ना.
तसं ते
अरे काय नाही करू तुझा.
हे
माळे केला
होय, वारे हालते जाऊ.
घाल, तांदूळ घाल.
दाखव जरा.
याच्यावर घाल तांदूळ.
त्यांनी राहू द्या. त्यांनी ह्या लावलं.
मग एक लावलं ना.
बरोबर आहे का?
सारखं ठेव. खाली पट्टा कमान.
नाही लावतो.
एका पण लाव. एक टिकली लावायची, एका एक लाव आणि एक फुल घाल. एका एक घाल.
तुझं लक्ष याच्यावर.
ह्या गेल.
ठीक आहे.
पाया
देव.
रुमाल.
उभं, उभं.
हा, हे
हे काय आणलं या ह्या गावाची नाही.
पाटावर उभं राह. अरे पाटावर उभं राह.
दोन आता येऊ बाया.
मन.
श्रीरामा पुरुषोत्तमा नरहरी पर्यंत जा ले कृती त्रेत्री वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे आहे अवतार सात मग तो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कल्की पुढे दावा शुभ लग्न सावधान आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा गुह्योक्ते मधुपर्क पूजन करा.
गणपती आधी.
अंतस्वटा ते धरा दुष्टा दुष्ट वधुवरान करणे दोघे करा विउवी वाजंत्रे बहुगलबला न करणे कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
हा, चौकी पाहिजे.
चल आता माळ घाल.
आधी.
त्या बाया एका घाल बाल हा
आता वर कर, वर कर.
कुठे होतो? ह्याच्यात घाल.
हात वाकडो कसं झालो हुकले तो.
होय ठेव. आले का?
हा, वर कर.
दोन्ही घाल, दोन्ही घाल.
हा. त्या.
थोडंसं पाणी टाकू का?
चले आता फटाके वाजवूया. आधी उडव आधी हवा.
गोविंदा को.
चुरमुरे वाट आधी. फटाके वाजवूया.
अरे फटाकडे
ह्या वर कर, उडव.
प्रवाह.
हा, गोविंदा कर, गोविंदा कर.
तो चुरमुरे वाट आधी. आधी चुर ए उडव चुरमुरे.
उडव.
आता उडव.
गोविंदा कर. गोविंदा उड.
उडव.
गोविंदा.
तो आळमाक वाट लाव.
अरे राम.
नाही.